शिवसैनिकांनो, जय महाराष्ट्र. कपिल सिब्बल या एकाच नावामुळे उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा, तर राहुल नार्वेकरांसह शिंदेंना कपिल सिब्बलांनी सुप्रीम कोर्टात पाडलं उघड्यावरती. सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा झटका, ठाकरे जिंकले. मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट? सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे नावाची हवा असल्याचं चर्चा असतानाच सध्या उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात देखील आपला सर्वात मोठा विजय प्राप्त केला आहे. शिंदेकडे धनुष्यबाण चिन्ह, शिवसेना पक्ष सर्वच गेल्यानंतर आता ठाकरेंकडे काहीच उरणार नाही अशी चर्चा महाराष्ट्रासह देशभरात असताना एक हुकमी एक्का समोर आला, ते म्हणजे कपिल सिब्बल. आणि यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आपली लढाई आपण जिंकणार असे सुतोवाच केले आणि तसेच घडले. राहुल नार्वेकरांना कसं उघड्यावर पाडता येईल, त्यांनी कसा शिवसेनेबद्दल चुकीचा एक पूर्णपणे न्यायनिवाडा केला याची संपूर्ण चिरफाड त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या जजसमोर केली आणि सुप्रीम कोर्टाने कपिल सिब्बलांच्या या पूर्ण कार्यवाहीमुळे सध्या राहुल नार्वेकरांसह शिंदेगटाच्या चौदा आमदारांना देखील पुन्हा नोटीस काढली आहे. यामुळेच पुन्हा ठाकरेंचा समोर दिसू लागला असून शिंदेना मात्र हा मोठा धक्का आहे, कारण की सगळं जिंकलं असताना आता पराभूत होणं त्यांना पसंत नाही. परंतु ठाकरेंच्या या वाघाने आता ठाकरेंना शिवसेना धनुष्यबाण चिन्ह देऊन शिंदेगट अपात्र करण्याकडे ओढ लागला.